समृद्धी महामार्ग ओलांडून जात असलेले सायपन हे आश्वासन दिल्याप्रमाणे समृद्धी महामार्गाच्या ठेकेदारांनी पूर्ववत करून द्यावी या मागणीकरता संवत्सर आणि कानेगाव येथील शेतकऱ्यांनी तहसीलदार योगेश चंद्रे यांना निवेदन देण्यात आलं. सध्या युद्धपातळीवर काम सुरू असलेल्या समृद्धी महामार्गाच्या कामाकरिता संवत्सर, कानेगाव आदी गावांसह शेकडो गावातील शेतकऱ्यांच्या शेती महामार्गात गेल्या असून शेतीतील सायपन देखील गेले आहे. शेती अधिग्रहित करतेवेळी शेतकऱ्यांनी ठेकेदार किंवा शासन यापैकी कोणीही सायपन हे स्वतः करून द्यावे अशी त्यावेळी मागणी केली होती. सदर मागणी देखील त्यावेळी मान्य झाली होती. मात्र आज शेतकऱ्यांनी स्वखर्चानं सायपन करून घ्यावे अशी भूमिका ठेकेदारांनी घेतली आहे. जमीन अधिग्रहण करतेवेळी दिलेला शब्द पाळावा आणि सायपन त्यांनी करून द्यावी अशी मागणी तहसीलदारांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दरम्यान पीडित शेतकरी राजेंद्र आबक यांनी याविषयी अधिक सांगितले.
आज या ठिकाणी आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना समृद्धी महामार्गावरून आमच्या ज्या पाईपलाईन बाधित झाली शेतकरी आहोत त्यांची पाईपलाईन व्यवस्थित करून मिळावे, क्रॉसिंग करून मिळावे याच्यासाठी निवेदन देण्यासाठी आलो आहे. भोजडे, कानेगाव व संवत्सरचे शेतकरी आहोत. ज्या वेळेला समृद्धी महामार्गाचे काम सुरू होणार होते त्यावेळेला माननीय तहसीलदार साहेब आणि जिल्हाधिकारी साहेबांनी आणि सर्वांनी सांगितलं होतं की ज्या शेतकऱ्यांच्या पाईपलाईन बाधित होतील, काही रस्त्याच्या अडचणी असतील, ज्या शेतकऱ्याचं जी शेती शिल्लक राहील तिच्यासाठी सेपरेट सर्व्हिस रोड राहील, पाईपलाईन क्रॉसिंग करून दिल्या जातील. पण आज प्रत्यक्ष कामाला ज्या वेळेला सुरुवात झाली त्या ठिकाणी ते इंजिनियर व ते कॉन्ट्रॅक्टर लोक म्हणतात की आमच्याकडे त्या पाईपलाईनचा कुठल्याही प्रकारचा काही एक संबंध नाही, तुम्ही तुमच्या तुमच्या स्वतःच्या स्वखर्चाने करून घेण्यात यावी. तर आमची हेच मागणं आहे की जर आमच्या ज्या पाईपलाईन बाधित झाल्या आहेत तर त्या क्रॉसिंग करून मिळाव्या, सुव्यवस्थित सरकारी खर्चाने करून देण्यात याव्या. आम्ही शेतकऱ्यांना आज दुष्काळ पडला, दुष्काळात शेतकऱ्यांनी एक पाईपलाईन केलेला आहे, खर्च झालेला आहे, तर तो खर्च आमचा भरून मिळावा, आम्हाला पाईपलाईन क्रॉसिंग करून मिळावा. जर नाही मिळाल्या तर आम्ही 13 तारखेपर्यंत वाट पाहू. 13 तारखेनंतर सामुदायिक आमरण उपोषणासाठी बसणार आहोत. आणि याच्यासाठी सरकार सर्वस्वी जबाबदार राहील व तो कॉन्ट्रॅक्टर जबाबदार राहील याची त्यांनी नोंद घ्यावी.
तर तहसीलदार योगेश चंद्र यांनी शेतकऱ्यांची मागणी जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवू असं आश्वासन दिलं.
समृद्धी महामार्गाला अनुसरून ज्या अक्रॉस रोड ज्या काही पाईपलाईन गेलेल्या आहेत तर त्या पाईपलाईन ह्या आता कामामुळे त्या डिस्टर्ब होणार आहेत. त्याच्या संदर्भात कानेगाव आणि संवत्सरमधील शेतकऱ्यांनी आज या ठिकाणी मला निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाचा मी स्वीकार केलेला आहे आणि त्या निवेदनामध्ये ज्या काही मागण्या या ठिकाणी केलेल्या आहेत त्या मागण्या मी माननीय जिल्हाधिकारी साहेबांसमोर या ठिकाणी मांडणार आहे आणि त्याच्यातून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना रिलीफ कसा मिळेल याच्या अनुषंगाने आपण प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
याप्रसंगी सायपन पाईपलाईनचे काम त्वरित न झाल्यास संबंधित शेतकरी दिनांक 13/3/2019 रोजी तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसण्याचा इशारा देण्यात आला. या निवेदनावर कृष्णाराव परजणे, अशोक काजळे, रवींद्र आबक, राजेंद्र आबक, चंद्रकांत बोरनारे, अप्पासाहेब शिंदे, मनोहर शिंदे, दिलीप आबक, बाळासाहेब बोरनारे, श्रीरंग सिंगर, कैलास काजळे, प्रमोद काजळे, माधवराव चौधरी आदींसह बाधित शेतकऱ्यांच्या सह्या आहेत. News reporter Yusuf Rangrez, SN media, Kopargaon.